लातूर तालुक्यातील मुरुड परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसाचे थैमान. 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर लातूर तालुक्यातील मुरुड परिसरामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातले असून यामध्ये शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये सोयाबीन, ऊस व अन्य पिकाचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून पाण्याच्या प्रवाहामुळे काही भागातील शेती देखील वाहून गेल्याचे देखील पाहायला मिळाले आहे.
4 ऑक्टोबरला काल मध्यरात्रीपासून पाऊस चालू झाला. जवळपास 5 तास पाऊस होता. परंतु 2 सप्टेंबर 2025ला पडलेल्या पावसामुळे ह्या अगोदरच आमचं सोयाबीनचं, ऊसाचं 80%च्या वर नुकसान झालेले आहे आणि उरली सुरली 20%ची आशा कालच्या पावसामुळं आमची मावळलेली आहे. त्यामुळं शासनानं जे 85 रुपये गुंठ्याप्रमाणे पैसे दिलेले आहेत ते चुकीची पद्धत आहे. कारण का एका एकरला पेरणीलाच फक्त 5,000 रुपये जातात आणि शासनाच्या 3300 रुपयामध्ये काय न होता शासनानं पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं समजून कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपयाची मदत ताबडतोब द्यावी व संपूर्ण कर्जमाफी करावी, एवढी शासनाकडून आमची अपेक्षा आहे.